दापोली तालुक्यातील मांदिवली गावात रात्रभर पाऊस कोसळल्यानं सर्व ठिकाणी पाणी भरलंय. त्यामुळे वाहन चालकांना आणि परिसरातील लोकांना त्याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. मंडणगड, बाणकोट, वेशवी, वेळास, शिपोले, केळशी अशा अनेक गावांचा संपर्क तुटलाय. गावातील अनेक घरांमध्ये देखील पाणी शिरल्यानं गावातील ग्रामपंचायतीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उठवला जात आहे. गेल्या दहा तासापासून मांदिवलीच्या पुलावरून पाणी जात असल्याने वाहतूक देखील बंद करण्यात आली आहे. त्यामुळे अनेक लोकांना एका गावातून दुसऱ्या गावात जाताना त्रास सहन करावा लागतोय. तीन ते चार तास मुसळधार पाऊस पडला की मांदिवलीच्या पुलावरून नेहमीप्रमाणे पाणी जात असतं, तर प्रत्येक वेळेस आम्ही असाच त्रास सहन करायचा का, असा सवाल देखील मांदिवलीतील जनता ही गावातील प्रशासन आणि तालुक्यातील प्रशासनाला विचारत आहे. Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.